कान्हाला पाहिजे तेवढं मोठं होता येतं आणि सूक्ष्माहून सूक्ष्म पण होता येतं. तो हरपण मौला आहे, तो काही पण करू शकतो, म्हणून त्याला शरण जायचं. पुतनाच्या स्तनात विष होतं, त्याच्यापेक्षा अधिक पटीने श्रीकृष्णाच्या तोंडात होतं, म्हणून पुतना गतप्राण झाली. तसं भगवंताला ज्या भावाने तुम्ही जवळ करता त्याच्या अधिक भावाने तो तुम्हाला जवळ करतो आणि प्रसाद देतो. तुम्ही कपटी असाल तर तो तुमच्याहून अधिक पटीने कपटी आहे. तुम्ही स्वार्थी असाल तर तुमच्याहून अधिक पटीने स्वार्थी बनतो. तुम्ही दयाळू असाल तर तुमच्याहून अधिक पटीने दयाळू बनतो. तुम्ही त्याच्यावर प्रेम कराल तर तो तुमच्यापेक्षा अधिक पटीने तुमच्यावर प्रेम करतो. तुम्ही भगवत भावित असाल तर तो तुमच्याहून अधिक पटीने भगवत भावित असतो. आता तुम्ही कोठे कोठे ठिगळ लावत बसणार, कशाची उपमा देणार? त्याला कशाचीही उपमा देता येत नाही, म्हणून तो उपाधी करून उपाधीपासून वेगळा आहे. परवा कोणतरी बोलतं झालं, रक्ताच्या नात्यापेक्षा जिव्हाळ्याची नाती फार चांगली, कारण जिव्हाळ्याच्या नात्यात फटकारे खाऊन अधिक शुद्ध होता येतं. ज्यांच्यासाठी भरपूर केलं त्यांचं त्यांना काहीच वाटलं नाही आणि ज्यांच्यासाठी मी काहीच केलं नाही त्यांनी मात्र मला आपल्या मुकुटातला मुकुटमणी केलं. या ठिकाणी जे केलं आणि नाही केलं ते दोन्ही पण निर्धारितमध्ये जमा झालं. निर्धारित कर्माने कोणाला बेईमान केलं नाही आणि कोणाला इमानी केलं नाही. स्वतः मुक्त राहून इतरांना सुद्धा मुक्त ठेवलं. दुःखातूनच सुख प्राप्त होतं. सुखातून दुःख प्राप्त होतं तेव्हा भयंकर अधिक त्रासदायक वाटतं, कारण सुखाच्या सानिध्यात पोचलेल्या देहाला दुःखाची ठिणगी जरी पडली तरी दुःखाच्या भयंकर जीव घेण्या ज्वाला वाटतात आणि माझ्यासारखा दुःखी कोण नाही असा भास होत राहतो. त्याचा हा भास इतरांनासुद्धा त्रासदायक ठरतो. तेच दुःखाच्या खाईत तावून सुलाखून पिळून निघालेल्या देहाला दुःखातच सुख वाटत असते. दुःख तो अपना साथी है, सुख आते है और जाते है असे वाटून सुखदुःखाची फिकीर करत नाही. तसं पाहायला गेलं तर सुरुवातीला सुख दुःख पाप पुण्य समसमान आहे. सुख कधीच कमी होत नाही, ते सुद्धा स्थिर निश्चल असते. निरर्थक अपेक्षा, अविचार, लोभ, हव्यास यामुळे दुःख आपोआपच वाढतं. त्यामुळे दुःखाची तुलना सुखाशी करून सुख कमी वाटून मला सुख नाहीच असा मिथ्याभास होतो व अधिक दुःखात जातो. मग येथे विचार करायचा, दुःख आहे का? आहे तर कशामुळे आहे? ज्याच्यामुळे आहे ते आपल्याला बाजूला करता येणार नाही का? येत नसेल तर ते शिकायचं. इंद्रियांना वळण पाडायचं. इंद्रियांना वळण पाडताना देह तावून सुलाखून पिळून निघतो तेव्हा दुःख हेच सुख वाटतं. दुःख तो अपना साथी है, सुख आते है और जाते है असा विश्वास बसतो. श्वासाचे विराट रूप म्हणजे विश्वास.
श्वास म्हणजे नाम, नाम म्हणजे देव, देव म्हणजे आत्मा आणि शेवटी आत्मा म्हणजे श्वास. या विचारावरच स्थिर होऊन त्याचा निश्चय करतो. असा निश्चय म्हणजे आत्मविश्वास. असा निश्चय झाला म्हणजे तेथे सुख पण नाही आणि दुःख पण नाही. म्हणून दुःखाला कारण काय? डोंगरा एवढ्या सुखापुढे जवा एवढं दुःख काय करणार? पण काही मंडळी जवा एवढं दुःख चघळत बसतात आणि त्याचंच कौतुक करत बसतात. I vitamin म्हणजे मीपणा हा शरीरातील ईश्वर तेजाच्या प्राप्तीसाठी अडथळा करणारा फार मोठा घातक पदार्थ आहे. म्हणून माणूस व्हायला कोणालाच आवडेना. नशीब नशीब म्हणून ओरडतो, पण नशीब म्हणजे काय, नशीब कोणामुळे तयार झालं याचा विचार न करता नशिबाचा वेगळा अर्थ लावून स्वस्थ बसून राहतो. नशीब तयार करण्याचा आराखडा नसल्यामुळे शक्तिमान असूनसुद्धा माणूस शक्तिहीन होऊन नशिबाला भ्रमाचा भोपळा करतो. मागे आपण जे कर्म करतो ते नशीब म्हणून भोगायला येते. नशिबाला दोष देणे म्हणजे मागे आपल्याकडून झालेल्या कर्माला दोष देऊन आपली अब्रू वेशीला टांगतो. प्रत्येकाचे नशीब प्रत्येकाच्या अधीन असते याचा विचार करून दैव किंवा नशीब या विचाराच्या भानगडीत न पडता सज्जनांच्या संगतीचा शोध घ्यावा, त्यांच्या संगतीत राहण्याचा प्रयत्न करावा. त्यांचं नशीब आपोआपच चांगलं होईल. साधकाने सत्संग करणे हीच खरी दिव्य साधना आहे, पण प्रत्येकाला ही दिव्य साधना जमेलच असे नाही. प्रारब्ध भोगताना कर्मरूपाने भोगायला येणारे कर्म कर्तृत्व म्हणून पार पाडा. कर्तव्यरूपी वृक्षाचे जतन तुम्हास करावे लागणार. हे करताना होणारे श्रम तुम्हास सहन करावे लागतील. अडचणी येतील त्या तुम्हास सोडवाव्या लागतील. पण याचे फळ शेवटी फार गोड, रुचकर आणि सुखकर मिळणार यात शंका नाही. श्री गुरुसारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. बाबांचा आशीर्वाद आहे, भिवू नकोस, सद्गुरू तुझ्या सोबतच आहेत. विषय प्रयोजन, कर्माचा संबंध, चांगला विचार, सूक्ष्म विचार समजण्यासाठी काळाचा अडथळा होत होता, तो आता दूर झाला. कारण सद्गुरू कृपेने गीता ज्ञानेश्वरीने आमचा स्वीकार करून आपल्या हृदयात आम्हाला स्थान दिलं आहे. म्हणून तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. गीता ज्ञानेश्वरीने त्यांच्या हृदयात आम्हाला स्थान दिल्याने अंधकाराचा नाश झाला आहे. त्यामुळे मानव व इतर जीवांना शत्रू समजून मी विनाकारण घाबरत होतो, पण आता तेच माझे हितचिंतक मित्र आहेत असा बोध होऊन भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे या पसायदानातल्या आवाहनाला प्रतिसाद देण्याची क्षमता निर्माण झाली आहे.
खरी भक्ती असेल तर ती गुरुभक्ती. सद्गुरू आपणास ज्ञान देतात, अंधश्रद्धा भोंदूगिरीपासून सावध करून आत्मकल्याणाचा मार्ग दाखवतात. त्यांनी केलेल्या बोधावर अनुसंधान ठेवल्यास ईश्वराचे सहज दर्शन होते. म्हणून तेच आमचे मातापिता, ज्ञानदाता, जन्ममरणाच्या संकटातून बाहेर काढून आमचा उद्धार करतात. ते सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा. गीता सांगणाऱ्या श्रीकृष्णालाही त्याचे कर्म, कर्तव्य, भोग चुकवता आले नाहीत. त्याने ते टाळण्याचे किंवा चुकवण्याचे प्रयत्न केले नाहीत, म्हणून त्याला भगवान श्रीकृष्ण म्हणतात. त्याने भक्ताच्या उद्धारासाठी आपल्या हृदयात अमृत साठवलं आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी विष पण ठेवलं. कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता सांगत असताना भगवंताच्या सांगण्यावर अर्जुनाचं अवधान होतं, म्हणून भगवंताचं अर्जुनाला सगुण आणि निर्गुण दोन्ही पण दर्शन होत होतं. सगुण निर्गुण एकच असा अनुभव येत होता. पिंजऱ्यात कोंडून ठेवलेला पोपट तुम्हाला कधीच बलवान करून आनंदी ठेवू शकणार नाही. तसं देवाऱ्यात कोंडून ठेवलेल्या देवाची पूजा करून हृदयात असणाऱ्या देवाबरोबर स्वतःला सुद्धा विसरून काय प्राप्त होणार आहे? विश्वव्यापक ईश्वराला पाहून कर्म कर्तव्य आनंदाने करा. त्यात दर्शन, पूजन, यज्ञ, हवन सर्व घडेल आणि इच्छित वस्तूची प्राप्ती होईल. सज्जनांच्या सहवासाने मी ईश्वर आहे असा बोध होतो, परंतु शरीराला लागलेले वळण व वासनायुक्त भावामुळे कर्म कर्तव्य सोडून बाह्य पूजापाठालाच महत्त्व देतो आणि अज्ञानात गुरफटून परमार्थाचे अवडंबर करतो आणि लोकांना फसवत राहतो. लोक अशांचाच उदो उदो करत त्याच्या पाठीमागे फिरतात. ईश्वरी शक्तिमान रहाटावर कालगतीची चक्रे फिरत असतात. त्या चक्राबरोबर जीवरूपी गाडगी देहाच्या रूपाने सुद्धा फिरत असतात. तेव्हा एकाच वेळी काही गाडगी पाण्याने म्हणजे दुःखाने भरत असतात, तर काही रिकामी होत असतात आणि काही भरून तर काही रिकामी होऊन फिरत असतात. जर हा रहाट फिरायचा थांबला तर पण तो थांबवू शकत नाही. त्याच्या फिरण्यावर पुढील व्यवहार होत असतात. असे हे नियतीचे चक्र फिरत असते. तेव्हा काही गाडगी खाली दुःखाने भरत असतात, तर वरती गेलेली रिकामी होत असतात आणि काही दुकाने भरून फिरत असतात, तर रिकामी झालेली सुखाने फिरत राहतात. अशा तऱ्हेने सुखदुःखाची गाडगी घेऊन कालगतीचे चक्र फिरत असते. पण ज्या शक्तीवर कालगतीची चक्रे फिरत असतात त्या शक्तीला त्याचं बरं वाईट काही नसतं, कारण ही रहाट गाडगी फिरत राहिली पाहिजेत. ती थांबवून ठेवणे म्हणजे मोठा अनर्थ आहे.
हा अनर्थ घडवून आणायचा नाही. प्रत्येक जीवाला त्याच्या कर्मानुसार सुख दुःख समप्रमाणात मिळालं पाहिजे आणि हे मिळवून देणे त्याचे कर्म कर्तव्य आहे. हे कर्म कर्तव्य त्याच्या प्रतिक्षिप्त क्रियेतून होते, त्यामुळे त्याला पापपुण्य लागण्याचा काही संबंध येत नाही. म्हणून ईश्वराचे नाम घेऊन त्याच्या संप्रदायाप्रमाणे आचरण करून त्या ईश्वरी शक्तीत विलीन व्हायचं आहे. त्यालाच ईश्वर तेजाची प्राप्ती म्हणतात. ईश्वर तेजाची प्राप्ती झाली की सुखदुःखाची काहीच जाणीव होत नाही. आपल्यातील काही मंडळी सांगतात, परमार्थ करतो की प्रपंच करतो काहीच जाणवत नाही. हे कसलं लक्षण? कारण संतांच्या विचाराचे अनुसंधान अखंड आहे. प्रत्येकाला ईश्वर तेजाची प्राप्ती होऊ दे ही श्रीचरणी प्रार्थना. विश्वास तो देव. या विश्वासाने जगतो त्याच्यात महाशक्ती निर्माण होते. हा विश्वास धारण करून माऊलींनी जड भिंत चालवली, रेड्यामुखी वेद बोलविला. साधू संत साधकाचा विश्वास वाढवण्याचे कार्य करतात आणि आजकालचे स्वतःला स्वयंघोषित संत म्हणून घेणारे साधकांचा आणि जगाचा विश्वासघात करून आत्मघात करून घेतात. स्वतःला संत किंवा अधिकारी म्हणून न घेता निरपेक्षपणे सद्गुरूचा दास या भावनेने कार्य करतात. त्यांना आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्यांना सुद्धा ईश्वर तेजाची प्राप्ती होऊन ते परममुक्त होतात. ईश्वरावर पूर्ण भरोसा म्हणजे विश्वास. जय हरी.